येथील यात्रा ही दरवर्षीप्रमाणे या आता लवकरच तारखेला भरणार आहे त्या अनुषंगाने आपण कशा पद्धतीने तयारी केलेली आहे मी डॉक्टर संगीता देशमुख जिल्हा आरोग्य अधिकारी नांदेड बोलते तर आपण हे दरवर्षी आपण यात्रेची तयारी केलेली आहे या यात्रेमध्ये या आपले एकशे अठ्ठावीस कर्मचारी आहेत त्याच्यामध्ये मेडिकल ऑफिसर आहेत सी एच ओ आहेत एम डब्ल्यू आहेत एल एच वी आहेत याचे आहेत आरोग्य सहाय्यक आणि आपले परिचर पण आहेत आणि आपल्या स्टाफ नर्स पण आहेत ह्याच्यामध्ये आपण सगळ्या ठिकाणी एक पाच सहा ठिकाणी आपलं बूथ तयार केलं करणार आहे एक आयुर्वेदिक दवाखाना आहे आणि एक उपकेंद्र मालेगाव या ठिकाणी आपले इनडोअर आणि आउटडोअर दोन्ही पेशंटची आपण तयारी केलेली आहे त्याच्यात देवळाच्या बाहेर एक आपण बाह्य सेवा देणार आहोत त्याच्यानंतर पोलीस चौकीमध्ये एक बाह्य सेवा देणार आहोत आणि जिथं आपलं पशु प्रदर्शनचं होतं त्या ठिकाणी एक आपण बाही सेवा देणार ओपडी आणि एक सहा ठिकाणी केले आणि कॉर्नरवर जिथं आपल्याला एंट्री मग घेतो आपण माळेगाव या गावामध्ये त्या ठिकाणी एक आपण बूथ तयार केले रुग्ण रुग्णसेवेचं आणि ह्या वर्षी आपण एक का नवीन कार्यक्रम घेतला आहे की आ, युनित। मोबाईल युनिट मोबाईल युनिट म्हणजे कसं की मोटरसायकलच्या ह्याच्यामध्ये आपले एक एम डब्ल्यू आणि आपले सी एच ओ हे आपल्याला पाच ठिकाणी आपलं माळेगाव जर पाहिलं तसं आपलं पाच किलोमीटर अंतराचा एरिया येतो आणि जिथून जे एंट्री करतात रस्त्यावर रोड म्हणजे थोडंसं ॲक्सिडेंट होतं इंजुरी लोकांना होतं पडलेले असतात त्या ठिकाणी त्याच ठिकाणी लोकांना प्रायमरी ट्रीटमेंट भेटावं अशा आपण पाच बूथ तयार केलेले आहेत आणि त्यांना आपण आयडेंटिफाय त्यांना एक वेगळं आपण ॲप्रोन वगैरे देणार की त्यांना लोकांना आपल्याला कळावं की आपली मोबाईल टीम आहे हे एक आपण वेगळी ॲक्टिव्हिटी घेतलेली आहे आणि तसंच आपल्याला आदरणीय सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक महिला आरोग्य शिबिर त्या ठिकाणी घेतोय तीस तारखेला महिला आरोग्य शिबिरमध्ये आपण सगळी महिलांची तपासणी करणार आहोत आपल्याला म्हणजे ज्या महिलांचे प्रॉब्लेम आहेत त्या सगळ्यांचे आपण त म्हणजे एन सी डीचा कार्यक्रम म्हणजे बी पी हायपर टेन्शन असेल किंवा त्यांना कुठल्या एखाद्या कॅन्सरची असेल ती पण आपण तपासणी करणार हिमोग्लोबिन आहे हिमोग्लोबिनची तपासणी करणार आहोत आणि आपले सी बी सी जे बाकीच्या रक्ताच्या चाचण्या आहेत ते पण आपण तपासणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपल्याला स्थिररोगतज्ज्ञ असतील लहान मुलासाठी आपले लहान मुलाचे डॉक्टर आहेत आणि फिजिशियन असे तीन आपण टीम केलेले आहेत आणि त्या ठिकाणी आपली त्यांची पूर्ण तपासणी होईल त्याच्यामध्ये काय आपल्याला प्रॉब्लेम पडला तर त्यांना आपल्याला जी एम सी नांदेड किंवा आपण वाश हे नांदेड सिव्हिलला आपण त्यांना रेफर करणार आहोत दोन आपण कार्यक्रम आपण नावीन्यपूर्ण घेतलेले आहोत त्याच्यानंतर त्या भागामध्ये आपल्या जेवढ्या टाक्या आहेत पाण्याच्या टाक्या असतील किंवा एक जुलैशुद्धीकरणाचं सेंटर आहे त्याच्यामुळे मोठी टाकी आहे त्या टाकीचं पण आपण पाणी शुद्ध आहे की नाही त्याची ओटी घेऊनच आपण गावामध्ये सप्लाय करणार आहे किंवा टँकरचा सप्लाय आपल्याला ओटी घेतल्यानंतरच आपण त्या ठिकाणी सप्लाय करणार आहोत पाणी नमुने पण आपण तपासायला पाठवलेले आहेत ते पिण्यास सगळे योग्य आलेले आहेत आणि टाक्या धुतले की नाही हे आपण त्या ठिकाणी फॉलोअप घेते फॉलोअप घेत आहोत आणि त्या ठिकाणी आपले कर्मचारी एम जे आहेत सेवा त्या ठिकाणी आपण अपॉइंट केलेले आहेत आणि पूर्ण मेडिसिन आपल्याकडे आहे म्हणजे समजा डॉग बाईट कुत्रं चावलेले पेशंट असतील किंवा स्नेक बाईटचे पेशंट असतील तेही वॅक्सिन आपल्या ठिकाणी आहे म्हणजे वॅक्सिनचा कुठेही काही प्रॉब्लेम नाही किंवा मेडिसिन जे लागणार आहे आपल्याला यात्रेसाठी तेही मेडिसिन घेतलेलं आहे त्याच्यानंतर आपण आईस एक स्टॉल तयार करतो आहे स्टॉलमध्ये जेवढे आपल्या योजना आहेत किंवा आरोग्यामार्फत त्यांना काय काय समुपदेशन करायचं आहे त्याचे बॅनर्स असतील पोस्टर्स आपण त्या ठिकाणी लावणार आहेत आणि त्या ठिकाणी पण आपले एच एल एचे टेक्निशियन बसणार जसं एखाद्या आपल्याला इमर्जन्सी काय टेस्टिंग करायचं असेल त्याची आपण सोय आहे आणि काउन्सलिंग त्या ठिकाणी आपण करणार आहोत आणि यात्रेमध्ये कोणती की साथ येऊ नये किंवा कुठेही कोणाला काही प्रॉब्लेम यासाठी आपल्याला दक्षता आपण घेतलेली आहे आणि आपली टीम जी आहे ते आपल्या चोवीस तास त्या ठिकाणी कार्यरत राहणार आहे आणि आपल्याला जर काही कुठे प्रॉब्लेम आला तर आपण त्या पोलीस चौकीकडे जे आपल्याला काही निरोप येते त्या ठिकाणी पण आपली लोकं पोचून त्यांना आपल्याला सेवा आरोग्यसेवा दिलेल्या आहेत आणि आपण सगळ्यांनी मला एक आव्हान सांगायचे की लोकांनी यात्रेमध्ये पिण्याचं पाणी जे आहे ते शुद्ध असेल असंच प्यावं थोडे उन्हाळ्याचे दिवस येतील त्यावेळेस आपल्याला तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर तुम्हाला शहर जर म्हणजे शहरातलं पाणी कमी वाटलं तर ओरायचं पण आपण त्या ठिकाणी पाणी तयार करण्यास सांगितलं म्हणजे डायरेक्ट आपल्याला तुम्हाला ओरायचं पाणी पिता येईल लिंबू पाणी घ्यावं आणि आपल्याकडे शुद्ध पाणी त्या ठिकाणी एक बॉटल बरोबर असावी त्याच्यानंतर उघड्यावरच आपल्याला खाऊ नये एफ डी पण आपण तसं पत्र दिले उघड्यावर जे काय असेल ते खाऊ नये उघड्यावर पण शौचालयाला करू नये हे आपण त्या ठिकाणी प्रिकॉशन घ्यावं किंवा शिळं वगैरे काय असेल ते पण आपण त्या ठिकाणी खाण्यात येऊ नये आणि सगळ्यांनी आपल्या आरोग्याची काळजी घेऊनच आपल्या माणसाने खंडोबाचं माझ्याचं दर्शन घ्यावं आणि सगळ्यांना यात्रेसाठी मी शुभेच्छा देते एवढं म्हणून मी थांबते जय हिंद जय महाराष्ट्र